मालेगाव तालुक्यातील साकोरी येथे महाराष्ट्र शासन इमारत बांधकाम कामगार मंडळातर्फे नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष अण्णा कांदे यांच्या विशेष प्रयत्नातून व आदेशानुसार साकोरी येथे बांधकाम कामगार बंधू भगिनींना भांडी वाटप करण्यात आले. आमदार सुहास अण्णा कांदे यांचे पुतणे धनंजय अप्पा कांदे व साकोरी येथील शिवसेना शाखा अध्यक्ष गोरख बाबा ठोके यांच्या सहकार्याने व सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने बांधकाम कामगारांना भांडे वाटप करण्यात आले. यावेळी हरिभाऊ शर्माळे, बिरू खांडेकर, अमोल चोरगे, उदय ठोके, निंबा ठोके, ऋषिकेश ठोके, सुभाष इंगळे, सागर खांडेकर, योगेश ठोके, वैभव ठोके, सुनील पवार, गोविंद तोरे, जीभाऊ शर्मळे, राजू शर्माळे, भाऊसाहेब आयनोर, गणेश बोरसे, राकेश खांडेकर, शरद खांडेकर, प्रकाश बोरसे, बंडू मोरे, विलास सोनवणे, उत्तम लोंढे, लक्ष्मण धोंडगे, अरुण धोंडगे आदी बांधव उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी संदीप सोळंके, मालेगाव ग्रामीण न्यूज इन्चार्ज, मळगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.